nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
तुरीचे पीक फुलधारणा अवस्थेत असताना वातावरणामुळे किडींचा प्रादुर्भाव वाढला, त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहेत. फवारणी करूनही किडीच्या प्रादुर्भावावर नियंत्रण मिळवण्यात येत नसल्याने उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता शेतकऱ्यांनी वर्तवली आहे. यंदाच्या खरीप हंगामात शेतकरी सततच्या पावसामुळे अडचणीत आले आहेत. त्यातच तूर पिकावर मोठ्या प्रमाणात किडीचा प्रादुर्भाव झाल्याने उरल्या सुरल्या पिकाचेही नुकसान होऊन उत्पादन घटण्याची शक्यता वाढली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी घाबरून न जाता किडीचा प्रादुर्भाव आटोक्यात आणण्यासाठी जैविक आणि रासायनिक खतांची फवारणी करावी, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे यांनी केले आहे.
तूर या पिकावर शेंगा पोखरणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव ज्या ठिकाणी दिसून येत आहे अशा ठिकाणी आपण शेतकऱ्यांना सुरुवातीच्या अवस्थेमध्ये निंबोळी अर्काची फवारणी करावी आणि ज्या ठिकाणी निंबोळी अर्काची फवारणी केल्यानंतर दुसऱ्या वेळी इमॅमेक्टिन बेन्झोएट किंवा क्लोरॅन्ट्रानिलिप्रोल हे जे आहे ह्या रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करावी असं आपण आवाहन करत आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.